आरसीबीनं दुसऱ्यांदा पटकावलं विमेन्स प्रीमियर लीगचं विजेतेपद. दिल्ली कॅपिटल्सचा सहा गडी राखून पराभव. कर्णधार स्मृती मंधानाची एक्केचाळीस चेंडूंमध्ये सत्तेचाळीस माफ करा सत्याऐंशी धावांची शानदार खेळी, तर जॉर्जिया वॉलच्या चोपन्न चेंडूंमध्ये एकोणऐंशी धावा. पाकिस्ताननं सामन्यावर बहिष्कार टाकण्याची घोषणा केली असती तरी आमचं विमान बुक आहे. भारतीय संघ नियोजित वेळापत्रकानुसार कोलंबोला जाणार. भारतीय कर्णधार सूर्यकुमार यादवची स्पष्ट भूमिका. विराट कोहली आणि रोहित शर्मा यांचा एकदिवसीय फॉर्मॅटमधील फॉर्म पाहता ते दोन हजार सत्तावीसचा एकदिवसीय विश्वचषक नक्कीच खेळतील. भारतीय संघाचे माजी कर्णधार सुनील गावस्कर यांचा विश्वास. पाच ते सहा वर्ष तरी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेणार नसल्याचे युजवेंद्र चहलचे संकेत. जोपर्यंत मैदानावर असण्याचा आनंद घेता येईल तोपर्यंत खेळत राहीन, युजवेंद्र चहलनं स्पष्ट केलं. इंग्लंडचा सराव करताना इंग्लंडचा कसोटी कर्णधार बेन स्टोक्सच्या चेहऱ्यावर चेंडू आदळला. त्याचा उजवा डोळा आणि नाकाला दुखापत. बेन स्टोक्सनं सोशल मीडियावर शेअर केला फोटो.